धुळे तालुक्यातील मोरदड गावात राहणाऱ्या जगदीश ठाकरे या आदिवासी तरुणाची चाळीसगावच्या कन्नड घाटात गावातीलच मित्रांनी गोळ्या घालून हत्या केल्याची घटना महिनाभरापूर्वी घडली होती. हत्येच्या प्रकरणात पोलिसांनी काही मारेकऱ्यांना अटक देखील केली. मात्र या घटनेतील मुख्य सूत्रधार गोविंद पाटील याला तात्काळ अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई करा या मागणीसाठी धुळ्यात आदिवासी समाजाच्या वतीने विराट असा मोर्चा काढण्यात आला. मुख्य सूत्रधाराला तात्काळ अटक न केल्यास पंधरा ऑगस्टला जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा मोर्चेकऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. यावेळी पीडित कुटुंबाला काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आर्थिक मदत देखील केली. एकोणतीस जून रोजी गावातीलच मित्रांनी जगदीश ठाकरे याला विश्वासात घेत कन्नडच्या घाटात घेऊन गेले. त्या ठिकाणी ठाकरे याच्यावर मारेकऱ्यांनी दोन गोळ्या झाडत त्याची हत्या केली. राजकीय वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार गोविंद पाटील याला तात्काळ अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई करा. सर्वच आरोपींना फाशीची शिक्षा द्या. सदरची केस सीबीआयकडे तात्काळ सोपवा. हत्येचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा. पीडित परिवाराला पन्नास लाखांची आर्थिक मदत करा. यांच्यासह विविध प्रकारच्या मागण्या मोर्चेकऱ्यांनी मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाकडे केल्या आहे.
आज जगदीश भाऊच्या मारेकऱ्यांना अटक केली नाही पोलिसांनी, ते सिरेंडर झालेले आहेत. कारण ज्यावेळेस आम्ही एकोणतीस तारखेला जगदीश भाऊंच्या पत्नी, जगदीश भाऊचे जे मित्र आहेत, दावल भाऊ असतील, बोरकुलचे बंटी भाऊ असतील, अजय भाऊ असतील, यांना सांगितलं की तुमचे भाऊ दोन दिवसापासून घरी आले नाहीत. त्यावेळेस त्यांनी एक तारखेला मिसिंग केस दाखल केली आणि दोन तारखेला बारा ते दोन वाजता चाळीसगाव पोलीस स्टेशनमधून फोन आला की कन्नड घाटामध्ये एक अज्ञात व्यक्ती आहे मयत पडलेला, तर ती केस कोणाची तुम्ही वाहून घ्या आणि ओळखून घ्या. मित्र हो, तीन दिवस झाल्यामुळे बॉडी डिकम्पोज झाली होती, बॉडी ओळखत ओळखू गेली नव्हती. परंतु जगदीश भाऊना इथं टॅटू लिहिला होता आदिवासी म्हणून, त्या टॅटूवरून जगदीश भाऊला ओळखण्यात आलं. कारण जगदीश भाऊची जी बॉडी होती, ज्यांनी पाहिलं असेल, ती खूप म्हणजे वाईट गोष्ट होती साहेब. आणि या ठिकाणी जो मारेकरी मास्टर माइंड आहे त्याला हेच घडून आणायचं होतं की जगदीश भाऊला त्यांच्या समाजापर्यंत दफनविधीसाठी सुद्धा पोहोचू द्यायचं नव्हतं. म्हणून मला असं वाटतंय, ज्यावेळेस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास ला या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं होतं न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली, न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने मलिन झाली, भ्रष्टतेने मलिन झाली, असं त्यावेळेस अण्णाभाऊ साठेंनी म्हटलं होतं. मित्र, आज तीच गोष्ट या ठिकाणी सांगता येते. या ठिकाणी जी न्याय व्यवस्था आहे भ्रष्टतेने पूर्ण मलिन आहे. मग आम्ही आदिवासी बांधवांनी, दलित बांधवांनी न्याय मागायचा तरी कोणाकडे, ही गोष्ट विधून येतोय. मित्र, या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला आणि शासनाला सांगू इच्छितो, या ठिकाणी हजारोंच्या संख्येने हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चावर जर कधी शासन प्रशासनाचे कान उघडले गेले नाहीत तर येत्या दहा ऑगस्ट रोजी प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीचा समोर आम्ही आत्म आमरण उपोषण करू. जेवढे लोक बऱ्याचशा गावातून आलेले आहेत, शिरपूर तालुक्यातून, शिंदखेडा तालुक्यातून, साक्री तालुक्यातून, धुळे तालुक्यातून, चाळीसगाव तालुक्यातून, जळगाव जिल्ह्यातून, नंदुरबार जिल्ह्यातून हे लोक आलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायती समोर आम्ही आत्म आत्म आम्ही आमरण उपोषण करू. जर समजा एवढं झालं नाही तरी येत्या पंधरा ऑगस्ट रोजी शासनाला आणि पंधरा प्रशासनाला माझी विचारणा आहे आणि जाग येण्यासाठी हा शब्द आहे, ओळखून घ्यावा आणि ते लक्षात ठेवावं. येत्या पंधरा ऑगस्ट रोजी पीडित कुटुंबित जगदीश भाऊचं जे पीडित कुटुंब आहे, जळगावच्या जिल्हा कलेक्टरच्या समोर, पालकमंत्र्यांच्या समोर काही आम्ही आदिवासी बांधव जळगावला पंधरा ऑगस्टला आत्मदहन करू, जर आमच्या जगदीश भावाला न्याय मिळाला नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.